गणेशोत्सव हा सगळ्यांनी आपल्या घरात करावा. आता बऱ्याच कुटुंबांमध्ये असं असतं की चार भाऊ असतात, ते चार वेगळ्या फॅमिली असतात, त्यांचे कार्यक्षेत्र वेगळे असतात, आर्थिक व्यवहारही वेगळे असतात. मग गणपती कोणाकडे बसवा? कदाचित मोठा भाऊ शेतात शेती असतो किंवा आईवडिलांबरोबर राहत असतो, मग लोकं म्हणतात तिथेच फक्त करायचं का? तर तसं काही नाही, आपल्या घरी सगळ्यांनी गणेशोत्सव ब तुम्ही बसू शकतात, गणेश मूर्तीचं स्थापना करू शकता. कारण गणेश मूर्तीचं स्थापन म्हणजे काय, तर आपल्या कुटुंबात मुलांना, आपल्या लहान मुलांना चांगले संस्कार निर्माण व्हावे, त्यांच्यामध्ये ईश्वराप्रती एक प्रकारची आस्था निर्माण व्हावी आणि विद्याबुद्धी, गणेश ही विद्येची देवता आहे, तसंच त्यामुळे समृद्धीची देवता आहे. त्यामुळे प्रत्येक कुटुंबात गणपती बसवणं हे योग्यच आहे. आपल्या मुख्य घरात जरी मोठ्या भावाकडे जरी गणपती बसत असतील, तुम्ही तिथे गेलात राहिलं तर उत्तमच आहे, पण हल्लीच्या एक गतिमान काळात प्रत्येक वेळेस आपल्याला आपल्या भावाकडे जाणं किंवा तिथे वेळ देणं शक्य नसतं, कारण आपल्या नोकरी, व्यवसाय, रोजचे कामधंदे, त्यामुळे मूळ ठिकाणी जाणं, त्या ठिकाणी वास्तव्य करणं हे शक्य नसतं. त्यामुळे आपल्या कुटुंबात आपल्या मुलांवर संस्कार व्हावे, आपल्या मुलांवर त्याचे चांगल्या प्रकारचे भावना आणि आस्था निर्माण व्हावी, म्हणून प्रत्येकाने आपापल्या कुटुंबात गणेश मूर्तींची स्थापना करावी, याच्यात काहीही चूक नाही. आणि मुख्य घरी जायची इच्छा असेल एक दिवस तिथे पण जाऊन यावं. त्यामुळे गणेश मूर्ती आपल्या घरात फक्त मुख्य घरीच बसायची आणि आम्ही बसवत नाही असा विचार करायची आवश्यकता नाही. प्रत्येकाने आपापल्या घरात आपल्या आपल्या आवडती गणेश मूर्ती आणून तिची स्थापना करून तिची दहा दिवस पूजा करावी आणि ज्या दिवशी जायचं असेल मुख्य घरी त्या त्या दिवशी तिथे पण जावं. त्यामुळे दोन्ही प्रकारे गणेश उपासना हे दहा दिवस करता येते, त्याच्यात कोणतीही शंका मनात ठेवू नये.